शेतकरी संघर्ष समितीद्वारे जोरदार धरणे आंदोलन. विविध मागण्यांसह शेतकऱ्यांच्या हक्कासाठी दिनांक 20 मे रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात संयुक्त किसान मोर्चाच्या देशव्यापी आंदोलनानिमित्त शेतकरी संघर्ष समिती परभणीच्या वतीने जोरदार धरणे आंदोलन. नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. तसेच शेतकरी आत्महत्यांच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. मात्र सत्ताधारी मंत्री शेतकऱ्यांनी विमा योजना लावला असे वल्गना करत आहेत. परदेशी कापूस, सोयाबीन, तूर आयात करून शेतमालाचे भाव पाडले जात आहे. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होत आहे. निवडणुकीदरम्यान कर्जमाफीचे दिलेले आश्वासन हवेत विरून गेले आहे. मात्र कर्ज वसुलीचा बडगा शेतकऱ्यांवर उगारला जात आहे. त्यामुळे सरकारला जाब विचारण्यासाठी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी संयुक्त किसान मोर्चाद्वारे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, बाळासाहेब रेंगे, अमोल जाधव, माणिक कदम, सोनाली देशमुख, काझी ख्वाजा मोईनुद्दीन, प्रतीक सोनटक्के, रोहिदास बोबडे, उमेश देशमुख, शेख अब्दुल, प्रसाद गोरे, रामराव देशमुख, पप्पू जाधव, गणेश सामाले, अंगद सोगे, सोपान मोरे, सुहास पंडित, आप्पा कुराळे, लक्ष्मण काळे, दिगंबर खरवळे आदींची उपस्थिती होती.
शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं पीक विमा, कर्जमुक्ती आणि अन्य प्रश्नांबद्दल निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. मुद्दा असा आहे की जे अतिवृष्टी झाली, संपूर्ण परभणी जिल्ह्याला अतिवृष्टीचं अनुदान मिळालं, परंतु पीक विमा देताना मात्र शासनानं ते धोरण ठेवलं नाही. काहींना संपूर्ण पीक विमा मिळाला आणि काहींना सरसकट विमा दिला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी खरंच खूप नुकसान झालं पिकाचं, कुठंही नीट पंचनामे त्या ठिकाणी झालेले नाहीत आणि जेवढं नुकसान झालं तेवढं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विम्याची मिळालेली नाही. येत्या काळामध्ये आमचं म्हणणं आहे की सरसकट सगळ्यांना विमा मिळाला पाहिजे. बाधित क्षेत्र हे 26 जून 2023च्या GRनुसार हे जास्त आहे. तक्रारी देखील पुरेशा आलेल्या आहेत, परंतु विमा कंपन्यांनी त्या काळामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर परभणी जिल्ह्यात तयार करायला पाहिजे होतं ते न केल्यामुळं तक्रारी किती झाल्या नेमका त्याचा आकडा कृषी विभाग सांगायला तयार नाही. हे पारदर्शकपणे सगळ्यांना कळलं पाहिजे आणि जर बाधित क्षेत्र 25%पेक्षा जास्त असेल तर सरसकट सगळ्यांना विमा मिळाला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरकार 1 रुपयाचा विमा बंद करत आहे, जणू काही शेतकऱ्यांनीच चुना लावला, परंतु ही अर्धवट गोष्ट आहे, ही चुकीची गोष्ट आहे आणि आमचं म्हणणं आहे की 1 रुपयाचा विमा चालू राहायला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, उंबरठा उत्पन्न हे आउटडेटेड गोष्ट आहे. जे कृषी विद्यापीठात बियाणे आहेत, बियाणे कंपन्या आहेत, त्या जे म्हणतात की आमचं बी पेरल्यानंतर इतका उतारा येईल, त्यानुसार उत्पन्न गृहीत धरून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि 7 मेला जी काही जिल्हाधिकाऱ्यांनी मीटिंग इथं घेतली होती त्या बैठकीला वेगवेगळे शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होत आहे. आमचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी पीक विमा कंपनीला जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाची त्यांनी संपूर्णपणे अंमलबजावणी करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.